मित्रमैत्रिणींनो, आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे आणि ते आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपल्याला समजतं आणि ती लक्षणं कोणती हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेवटी कमेंटमध्ये तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे त्या नावाने कमेंट जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की कुलदेवी म्हणजे काय, जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीच नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्याने पिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कुणाची मोहटा देवी असेल, कुणाची रेणुका देवी असेल, कुणाची कोल्हापूरची देवी महालक्ष्मी असेल, तर कुणाची कालिका माता देखील असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची देवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतः स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्या आपल्या कुळातून, कुळातील व्यक्तीकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घराची कुलदेवी नाराज असेल तर घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात शांततापूर्ण वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यामध्ये अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होत असते आणि त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असेल तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. तिची साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. देवीच्या पुढे भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने, मनाभावे, मनापासून श्रद्धेने देवीला नैवेद्य दाखवा आणि अजिबात मातेचा विसर पडू देऊ नका. नामस्मरण करा. तर बघा, जसे आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसं असतात, आपले आजी आजोबा असतील, आपले पंजोबा होऊन गेले असतील, तर अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं आपल्या वडीलधारी माणसं असतात, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलाबाळांसोबत गेलं पाहिजे, पूर्ण परिवारासोबत गेलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद कायम त्या घराण्यावर राहतो. त्याचबरोबर कोणत्याही कठीण प्रसंग जेव्हा आपल्यावर येणार असेल किंवा आला असेल किंवा एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठीच आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश हा भरून ठेवायचा असतो.
कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करायची गरज नाही आहे. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगलकार्य आपण आपल्या घरामध्ये करतो, जी काही आपण करत असतो किंवा होतात, किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं नामस्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टींची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. आता ती काही लक्षणं किंवा ती काही खास संकेत आहेत ते पाहूयात, ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरात जागृत अवस्थेत आहे. आणि ते कसं ओळखायचं, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. बघा, पहिलं लक्षण आहे की ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही बाधा येत नाही, अडथळे येत नाही. म्हणून अशा घरातील व्यक्तींनी जे काही कामं हाती घेतली आहेत ते काम पूर्णत्वास जातं, ते काम थांबत नाही, त्यांना त्या कामामध्ये सफलता प्राप्त होते. त्यांना ज्या काही कामांमध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कितीही साधं सोपं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली तर त्यामध्ये कोणत्या प्रकारच्या अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा काहीतरी तुमच्या कुलदेवीचं तुमच्याकडून चुकत आहे, तुम्ही त्या कुलदेवीचं काहीतरी चुकवत आहात. त्यामुळे काय करायचं की वर्षातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजे आपल्या कुलदेवीचं मूळ ठिकाण जे आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे दर्शन करून आला, देवीची ओटी भरली, देवीची ओटी तुम्हाला तिथे जाऊन भरायची आहे. किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एका सदस्यांनी का होईना नवरात्रीचे 9 दिवस उपवास केले तरी सुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षात जे काही कुलदेवीचं येतं, कुलदेवीचं काही उपवास असतील, कुलदेवीचे काही कार्य असतील, जसं की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायला हवी किंवा सेवा करतो. शुक्रवार ज्या दिवशी असतो त्या दिवशी आपल्याला कुलदेवीचा वार असतो, त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवा ही घडलीच पाहिजे. तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, तरच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही, अडचणी येणार नाही आणि कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहील. त्यानंतर कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचं दुसरं लक्षण आहे, घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार करतात. म्हणजेच त्या घरामध्ये गृहकलेश, भांडणं होत नाहीत आणि त्या घरातील स्त्रियांचा पुरुषांचा सन्मान आदर करतात. पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात. त्याचबरोबर घरातील करती व्यक्ती असते ती घरातील सगळ्यांचा विचार योग्य निर्णय घेत असते. त्यामुळे सुद्धा घरातील कोणत्याही प्रकारची बाधाही येत नाही. आणि हेच ते लक्षण आहे की त्या घरावर कुलदेवी प्रसन्न आहे. कुलदेवी प्रसन्न असल्यामुळेच काम अगदी सहजपणे घडून येत असतात. त्यानंतर तिसरं लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. बघा, जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे जसं काही आपण परफ्यूम, अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारला आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरात आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं की कुलदेवीचा आपल्या घरावर आशीर्वाद आहे. हा आपल्या घरावर आशीर्वाद आहे, आपल्या कुटुंबावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरी जाऊच नाही, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे हे कदाचित माहीत असतं. घरात क्लेश, भांडणं, वातावरण चांगलं अजिबात नाही, घरामध्ये सतत एकमेकांवरती खटके उडलेले असतात, भांडणं होतात किंवा आपण जे म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर शांतता हवी असेल कुलदेवीच्या आपल्याकडून काहीतरी चुकत आहे, आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जायची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असे त्यांना वाटतं. म्हणजे थोडक्यात काय की त्यांना त्या घरामध्ये प्रसन्न वाटतं. घरातील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात, तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं वाटतं, कधी जावं असं वाटतं, असं होणं साहजिक आहे. तर हे सुद्धा तेच लक्षण आहे की त्या घरात कुलदेवी त्या घरावर प्रसन्न आहे आणि कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तीवर आहे. त्यानंतर चौथं लक्षण आहे संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत. म्हणजे त्या घरामध्ये मुलगा हवा, मुलगी हवी, म्हणजे थोडक्यात काय, बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस, सायास आयास करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं समजून जायचं, असं आपल्याला समजून येतं. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मूल बाळ येण्यासाठी नवस करावे लागतात, तरीही बऱ्याचदा काही वेळा शारीरिकसुद्धा कोणतेही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या घरातील जोडप्याला लवकर अपत्य प्राप्ती होत नाही, हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचंच लक्षण आहे. तर अगदी ज्या घरामध्ये नवस सायास न करता अगदी सहजपणे संतती सुख मिळतं किंवा वंशांची वृद्धी होते, म्हणजे वंश वाढला की काय होतं की साहजिकच कुलदेवीची सेवा घडणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, पण काही अपत्यच जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा ही त्या घराण्याकडून पुढे जाणार नाही किंवा होणार नाही, घडणार नाही. तर ज्याच्या ज्याच्या त्याच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्याच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे.
आता यानंतर पाचवं लक्षण आहे, बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो, आशीर्वाद असतं, तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ शक्ती, वाईट शक्ती जरी असली तरी ती प्रवेश आतमध्ये, दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो, कुलदैवत, तर या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशाद्वाराजवळ असतो आणि त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती, वाईट शक्ती असली, कोणी कितीही आपल्या घरावर करणी बाधा किंवा वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, प्रसन्नतेमुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती वाईट शक्ती किंवा ती बाधा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि आता यानंतर सगळ्यात शेवटचं म्हणजे आणि सहावं लक्षण असं आहे, जर आपल्याला आपली कुलदेवी किंवा आपलं कुलदेव आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीची आपल्याकडून काही चुकत असेल, सेवा घडत नसेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, चुका होत असतील, नाराज असेल तर ती आवश्यक त्याचे संकेत देते किंवा स्वप्नात येऊन ती सांगते. आणि आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांनी, मोठ्या माणसांनी, जसं की आपल्या आजी आजोबांनी किंवा आईवडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती, ही ही देवी आली होती आणि देवीने मला हे हे करायला सांगितलं आहे किंवा दर्शनाला ये, ओटी भरायला ये असं सांगितलं, तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवी त्या घरातील व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी खरोखरच आपल्यावर प्रसन्न आहे आणि आपल्याकडून तिची सेवा करून घेत आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा ही कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कुलदेवताच्या कुलदेवीच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं आपल्याला वाटत असेल, प्रत्येकालाच वाटतं, तर आपल्याला आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कोणाची नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला सुखाच्या इच्छा आहेत किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळावा अशी आपली इच्छा आहे, तर त्यासाठी फक्त एकच काम करायला हवं. एकच काम आहे कुलदेवीचं, कुलदैवताचं कोणतंही काम चुकवायचंच नाही. किंवा ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करू, नवीन काही कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्या घरी कोणतंही शुभ कार्य असेल, म्हणजे कोणतंही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद हा घ्यायला विसरू नये. तुमच्या घरात जे बी कार्य, जे तुमचं कार्य कराल, तुमच्या घरात लग्न असू द्या, तर त्यावेळी लग्नाची पत्रिका तुम्हाला कुलदेवतेसमोर नेऊन ठेवा, कुलदेवीसमोर नेऊन ठेवता, तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला लागा, कार्याला सुरुवात करा. कुठलंही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडी घ्या, घराचं काहीही असू द्या, मूळ स्वरूपात मूळ तुमची जी ताकद आहे ती ताकद कुलदेवीपासून आहे. तिचं स्मरण करायला विसरू नका. तिच्यासमोर नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला विसरू नका. यापैकी तुम्ही काहीच एक केलं तरी कुलदेवी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट कधी येणार नाही, वाईट बाधा येणार नाही. जरी चुकून एखादं संकट आपल्यावर आलं तर येणार असेल तर घरातील एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून आपली कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग तरी नक्कीच आपल्याला कुलदेवी आपल्याला दाखवेल. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ, कुलदेवीबद्दलचा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये तुम्हाला कोणती कुलदेवी आहे ती कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.